निसर्गरम्य परिसरातील नदीकाठी वसलेलं देवरूख तुळसणी येथील हे नागोबा मंदिर रस्त्यालगत असलेलं हे ठिकाण, त्यामुळे येथून जाणारे भाविक प्रवासी सुद्धा वेळात वेळ काढून येथे थांबतात. रत्नागिरी शहरापासून पांगेरी मार्गे देवरूख हे जवळजवळ पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील सुप्रसिद्ध जागृत तीर्थक्षेत्र marleshwar हे देवरूखपासून जवळजवळ अठरा किलोमीटर अंतरावर आहे. रत्नागिरी पांगेरी मार्गे देवरूख दरम्यान असणारं रस्त्यालगतचं हे नागोबा देवस्थान. इथल्या कमानीतून समोर दिसणारं दृश्य पाहताना भारावून जायला होतं. इथून खाली उतरण्यासाठी चिरेबंदी पायऱ्या आहेत. बसण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आढळते. पक्ष्यांच्या, नदीच्या आणि वाऱ्याच्या आवाजात क्षणभर का होईना स्वतःला विसरायला होतं. नजर फिरवत असतानाच समोरच एक पक्का बांधलेला सभामंडप सुद्धा आहे आणि इथेच उंच जांभळांच्या वृक्षाखाली आहे नागोबा मंदिर. इथे जाण्या येण्यासाठी पायऱ्या आणि एक पक्का मार्ग सुद्धा आहे. एका गोलाकार पाषाणावर धातूचे नाग आणि खूप साऱ्या छोट्या मोठ्या घंटा बांधलेल्या दिसून येतात. या पाषाणावरच शिवपिंडी खालची जलधारी आहे आणि त्यावर आहेत नागोबा. शेजारी शिवपिंडी आणि इतर नागांचंही दर्शन घ्यायला मिळतं आणि शिवपिंडीवर अभिषेक पात्र सुद्धा आहे. श्री गणेशाय नमः. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात्. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. दर्शन घेऊन झालं की थोडा वेळ का होईना नदीकाठी थांबावं. पशुपक्ष्यांच्या निरनिराळ्या आवाजात आणि हिरव्यागार दृश्यात मन अक्षरशः रमून जातं.